नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रमजीवी संघटनेने घेतली शासकीय पाठशाळा, पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी व कर्मचारी निरुत्तर, जिल्ह्यात जल जीवन मिशन योजनेचा बट्ट्याबोळ. केंद्र शासनाची एक महत्वाकांक्षी अशी जलजीवन मिशन योजना हर घर जल, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये या योजनेचे 3 13 वाजलेले दिसतात असून शासकीय कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणा, निष्काळजीपणाचा परिणाम जनतेला पाणी न मिळण्याच्या स्वरूपात होताना दिसत आहे. जनता पाण्यासाठी तडफडत आहे. जागोजागी आंदोलन होऊन लोकांनी तक्रार करून सुद्धा या गेंड्याच्या कातडीचे शासकीय कर्मचारी व अधिकारी कंत्राटदाराचे व आपलेच खिसे भरण्यात मग्न दिसत असून त्यांची कान उघडणी तसेच लोकांना पाणी पोहोचवण्याच्या उद्देशाने श्रमजीवीने संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची प्रत्येक तालुक्यात शासकीय पाठशाळाच घेतली आणि या पाठशाळेमध्ये अधिकाऱ्यांना अपेक्षित उत्तर देता आले नाही, म्हणून या अधिकाऱ्यांच्या कुचकामी, निष्काम, अकार्यक्षम कार्यामुळे ही योजना निष्काम होण्याची शक्यता झाली असून त्यांना 31 मार्चपर्यंत सर्व काम सुरळीत व सुनियोजित करण्याचे शिष्टमंडळाकडून सूचित करण्यात आलेले आहे. अन्यथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये जनतेच्या आक्रोशाला सामोरे जाऊन पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल. प्रत्येक विहिरींची एप्रिल व मे महिन्यामध्ये उपसा चाचणी प्रत्यक्ष घेण्यात येईल, असा सज्जड इशारा श्रमजीवी कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष श्री सुलतान पटेल यांनी विक्रमगड येथे घेतलेल्या अधिकाऱ्यांच्या पाठशाळेत केला आहे. यावेळी विक्रमगड तालुक्यातील विक्रमगड तालुका अध्यक्ष लवेश कासट, सचिव पौर्णिमा पवार आणि त्यांचे सहकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
साहेब, हे इंग्लिश आहे का मराठी आहे? त्यांनीच बोलले, मी बोलत नाही. हे बोलले केकवेचा हे सर्टिफिकेट त्यांनी दिले. ह्यांना सस्पेंड करण्याची मागणी केली पाहिजे का नाही? शासनाचा परिपत्रक आहे, मराठीमध्ये काम, बरोबर आहे. त्यांनी सर्टिफिकेट बघा कसा दिला इंग्लिशमध्ये. त्याचं कारण असं आहे का तुम्ही वाचू शकत नाही, कारण आहे असं. मी बोलतो आता, एकच बोलतो साहेब, मराठीमध्ये जे आहे ना ते वाचा, वाचा. शेवटचे कशाला, आपण एक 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 जे मी अंडरलाईन केले ना, चला तेवढाच वाचा.